नाशिकमध्ये उद्याच्या मतमोजणीसाठीची तयारी सुरू झालेली आहे. नाशिकच्या अंबड वेअर हाऊसमध्ये मतमोजणी केंद्र उभारण्यात आलंय. याच ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडक बंदोबस्तही पोलिसांचा तैनात करण्यात आलाय. तर मतमोजणीच्या तयारीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
Nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठीची मतमोजणी 4 जूनला नाशिकच्या अंबड वेअर हाऊसमध्ये होते आहे. आपण आहोत याच वेअर हाऊस समोर. आपण बघू शकतो संपूर्ण तयारी या ठिकाणी सुरू आहे. प्रत्येक विधानसभा क्षेत्रासाठी एकूण 14 मतमोजणी टेबल्स या ठिकाणी लावण्यात आले आहेत. एकूण 6 विधानसभा जागांसाठी 84 टेबल या ठिकाणी लावण्यात येतील. जर आपण आता बघितलं तर Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 31 उमेदवार आहेत, तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये 10 उमेदवार आहेत आणि त्यामुळे ही मतमोजणी थोडी लांबवली जाऊ शकते, कारण 2 मतमोजणीची मशीन जे आहेत ते Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. त्यामुळे नाशिकचा निकाल येण्यासाठी वेळ लागू शकतो. मात्र दिंडोरीचा निकाल हा दुपारी 3 वाजेपर्यंत लागू शकतो, कारण कमी उमेदवार या ठिकाणी आहेत. जर एकूण आपण परिस्थिती बघितली तर 4 जूनच्या मतमोजणीच्या दृष्टिकोनातून सुरक्षा व्यवस्था चोख या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. या परिसरामध्ये कोणालाही येता येणार नाही याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. जे नागरिक किंवा जे काही कार्यकर्ते असतील त्यांना कार्यकर्त्यांना बाहेरच्या बाजूला ठेवण्याची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी करण्यात आली आहे. एकूणच सकाळी 8 वाजेपासून या मतमोजणीला सुरुवात होईल. 8:45 पहिला निकाल अपेक्षित आपल्याला या ठिकाणी आहे. पुढे जाणारे बबन सह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.